नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका फार महत्त्वाच्या मोहिमेबद्दल बोलणार आहोत, दक्षिण दिग्विजय, म्हणजे सोळाशे शहात्तर ते सोळाशे अठ्ठ्याहत्तर दरम्यानची मोहीम.
हो, ही एक अत्यंत महत्वाची आणि तशी स्वराज्याच्या सीमेपासून खूप दूरवर केलेली मोहीम होती.
बरोबर. आणि आपला उद्देश फक्त लष्करी जयपराजय बघणं नाहीये, तर त्यामागची महाराजांची नेमकी रणनीती काय होती, म्हणजे राज्याभिषेकानंतर लगेच एवढी मोठी मोहीम का काढली, त्याचे परिणाम काय झाले, हे सगळं जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच, कारण ही एकमेव मोहीम आहे जी इतकी लांब, म्हणजे जवळजवळ दीड वर्ष चालली आणि इतक्या दूर झाली.
हो, चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न मनात येतो की स्वराज्यापासून इतक्या दूर थेट कर्नाटकापर्यंत जायची काय गरज होती महाराजांना? अम, काय कारणं होती यामागे?
हम्म म्हणजे बघा, अनेक गोष्टी होत्या. एक तर त्यावेळची दक्षिणेतली राजकीय परिस्थिती. विजापूरची आदिलशाही ती अंतर्गत कलहांमुळे खूप कमकुवत झाली होती.
अच्छा.
म्हणजे दक्षिणी सरदार विरुद्ध पठाण सरदार, त्यात बहलोल खानचा वाढता प्रभाव, यामुळे कर्नाटक प्रांतात बरीच अस्थिरता होती. पठाण सरदार रयतेवर अत्याचार करत होते असंही दिसतं.
म्हणजे महाराजांनी ही संधी ओळखली.
अगदी. ही सामरिक पोकळी त्यांनी अचूक हेरली. पण फक्त संधी साधणं एवढंच नव्हतं.
आणखी काय होतं?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे उत्तरेकडून असलेला मुघलांचा धोका. औरंगजेब कधी न कधी पूर्ण शक्तीनिशी स्वराज्यावर चालून येणार हे महाराजांना माहीत होतं.
हो, ते तर होतंच.
मग भविष्यात जर असा मोठा संघर्ष झाला तर फक्त महाराष्ट्रातले किल्ले पुरे पडणार नाहीत. म्हणून दक्षिणेत एक सुरक्षित असा तळ हवा होता, एक फॉलबॅक पोझिशन जिथून संघर्ष चालू ठेवता येईल.
म्हणजे जिंजीसारखा किल्ला जिंकणं हा त्याचाच भाग होता.
अगदी बरोबर. जिंजी याच दूरदृष्टीचा भाग होता. ही फक्त विस्तार मोहीम नव्हती, तर भविष्यातल्या मोठ्या संकटाची तरतूद होती.
खरंच दूरदृष्टी. आणि यात काही कौटुंबिक कारणं पण होती असं ऐकतो, वडिलांच्या जहागिरीचा वगैरे.
हो, शहाजीराजांनी कर्नाटकात म्हणजे बंगलुरू, तंजावरच्या भागात मोठी जहागीर कमावली होती. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे ती सांभाळत होते.
हम्म.
तर त्या वडिलोपार्जित संपत्तीतला आपला कायदेशीर अर्धा वाटा मिळवणं हा एक महत्वाचा आणि उघड हेतू होताच, आणि शक्य झाल्यास व्यंकोजींना समजावून स्वराज्याच्या कार्यात सामील करून घेण्याचा पण प्रयत्न होता.
अच्छा.
आणि असंही म्हणतात की कुणीतरी महाराजांना आमंत्रण किंवा प्रोत्साहन दिलं होतं दक्षिणेत यायला.
हो, रघुनाथ नारायण हणमंते. ते भोसले घराण्याचे जुने सेवक आणि व्यंकोजींचे माजी दिवाण होते.
बरं.
ते व्यंकोजींच्या काही कारभारावर नाराज होते आणि त्यांनी महाराजांना सांगितलं की हीच योग्य वेळ आहे दक्षिणेत हस्तक्षेप करायची. इतकंच नाही तर त्यांनी गोवळकोंड्याच्या कुतुबशहाकडून मदत मिळण्याची शक्यताही बोलून दाखवली होती.
आणि अर्थातच मोहिमेचा खर्च आणि स्वराज्यासाठी लागणारा पैसा, तोही एक अ, महत्वाचा मुद्दा होता.
या मोहिमेतून अंदाजे वीस लाख होण इतका प्रचंड महसूल अपेक्षित होता, जो स्वराज्याच्या वाढत्या खर्चासाठी आवश्यक होता.
पण या सगळ्या मोठ्या धोरणात्मक आणि आर्थिक कारणांच्या मागे रायगडावरही काही अंतर्गत राजकारण घडत होतं का या मोहिमेवरून?
हो, हा एक जरा दुर्लक्षित पण महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे सुरुवातीला असं ठरत होतं की युवराज संभाजी महाराज या मोहिमेचं नेतृत्व करतील.
अच्छा, मग काय झालं?
पण दरबारातील काही गट, विशेषतः असं म्हणतात की अ, अण्णाजी दत्तो आणि राणी सोयराबाई यांचा गटाचा याला विरोध होता.
का? त्यांना काय वाटत होतं?
त्यांना कदाचित भीती वाटली असेल की या मोहिमेचे यश संभाजी महाराजांचं स्थान अजून मजबूत करेल, युवराज म्हणून आणि भविष्यातले छत्रपती म्हणून. यामुळे पितापुत्रांमध्ये थोडा दुरावा निर्माण झाला, असं काही इतिहासकार मानतात. याचे परिणाम पुढे दिसले.
हम्म, म्हणजे मोहिमेला निघण्यापूर्वीच असे काही पेच होते. मग महाराजांनी प्रत्यक्ष तयारी कशी केली इतक्या दूरच्या मोहिमेसाठी?
लष्करी तयारी तर मोठी होतीच, म्हणजे जवळपास चाळीस हजार पायदळ, पंचवीस तीस हजार घोडदळ, हंबीरराव मोहितेंसारखे अनुभवी सेनानी सोबत होते. पण लष्करी तयारी इतकीच किंबहुना जास्त महत्वाची ठरली ती मुत्सद्देगिरी.
ती कशी?
महाराजांनी गोवळकोंड्याचा सुलतान अबुल हसन तानशाह उर्फ कुतुबशाह याच्याशी मैत्रीचा तह केला. यात मादण्णा आणि अक्कण्णा या हिंदू मंत्र्यांची भूमिका फार महत्वाची होती.
महाराज स्वतः भेटले होते का कुतुबशाला?
हो, महाराज स्वतः भाग्यनगरला म्हणजे आजच्या हैदराबादला गेले होते फेब्रुवारी मार्च सोळाशे सत्याहत्तरमध्ये आणि कुतुबशांनी खूप मोठी मदत केली, आर्थिक मदत रोज तीन हजार होन आणि लष्करी मदतही, म्हणजे पाच हजार सैनिक दिले.
अरे वा, म्हणजे दक्षिणेत मागून धोका उरणार नाही याची काळजी घेतली गेली.
अगदी, ही खूप मोठी राजकीय खेळी होती.
मग प्रत्यक्ष मोहिमेतले महत्वाचे टप्पे कोणते? मोठे विजय?
पहिला मोठा आणि महत्वाचा टप्पा म्हणजे जिंजी किल्ला जिंकणं, मे सोळाशे सत्याहत्तरमध्ये. आणि गंमत म्हणजे हा किल्ला लढाई करून नाही घेतला.
मग कसा?
तिथला किल्लेदार होता नासिर मोहम्मद खान. त्याला महाराजांनी मुत्सद्देगिरीने पैसे आणि जहागीर देऊन किल्ला ताब्यात घेतला आणि किल्ला ताब्यात येताच त्याची डागडुजी सुरू केली.
म्हणजे कमीत कमी रक्तपात करून काम साधलं.
बरोबर, त्यांची रणनीतीच ती होती. त्यानंतर वेल्लोरचा किल्ला. हा किल्ला खूप मजबूत मानला जायचा. त्याला मे जून सोळाशे सत्याहत्तरमध्ये वेढा घातला.
पण तो लगेच मिळाला नाही बहुतेक.
नाही, याच दरम्यान आदिलशाही सरदार शेरखान लोधी चालून आला. मग महाराजांनी वेढ्याचं काम इतरांवर सोपवलं आणि स्वतः हंबीरावांना घेऊन तिरुवाडीला जाऊन शेरखानचा मोठा पराभव केला जुलै सोळाशे सत्याहत्तरमध्ये.
आणि वेल्लोर?
वेल्लोरचा किल्ला मात्र बराच काळ लढला. तो पुढे जवळपास चौदा महिन्यांनी म्हणजे जुलै सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मराठ्यांच्या ताब्यात आला.
आणि व्यंकोजी राजांशी भेट, त्याचं काय झालं?
हो, तिरुमलवाडी इथे भेट झाली होती जुलै सोळाशे सत्याहत्तरमध्येच, पण वाटणीच्या मुद्द्यावर एकमत झालं नाही. बोलणी फिसकटली आणि व्यंकोजीराजे रात्री अचानक निघून गेले.
मग?
मग महाराजांनी कावेरी नदीच्या उत्तरेकडचा त्यांचा बराच प्रदेश, कोल्हार, बंगळूर वगैरे जिंकून घेतला.
शेवटी व्यंकोजींनी तह केला, काही प्रदेश दिला, खंडणी दिली आणि मांडलिकत्व स्वीकारलं.
तर मग ह्या सगळ्या मोहिमेचा अर्थ काय? फक्त प्रदेश जिंकला की त्या पलीकडेही काही होतं?
नाही नाही, फक्त प्रदेश जिंकणं एवढंच नव्हतं. महाराजांनी जिंकलेल्या प्रदेशात लगेच स्वराज्यासारखीच एक चांगली, रयत सुखी होईल अशी प्रशासन व्यवस्था उभी केली.
उदाहरणार्थ?
रघुनाथ नारायण हणमंतेंना तिथले मुख्य कारभारी नेमलं, किल्ले दुरुस्त केले, नवे अधिकारी नेमले. महत्वाचं म्हणजे स्थानिक लोकांना कोणताही त्रास दिला नाही. त्यामुळे लोकांचा विश्वास जिंकला. यालाच इष्टापत्ती म्हणतात. म्हणजे संकट आलं पण ते फायद्याचंच ठरलं.
आणि प्रशासकीय भाषेत काही बदल केले असंही म्हणतात.
हो, हे खूप महत्वाचं आहे. त्यांनी प्रशासनात पारशीऐवजी मराठी आणि संस्कृत भाषेला प्रोत्साहन दिलं. त्यासाठी प्रसिद्ध राज्य व्यवहार कोश सुद्धा ह्याच काळात तयार करून घेतला.
म्हणजे लष्करी विजयासोबतच प्रशासकीय आणि सांस्कृतिक छाप सोडण्याचा प्रयत्न होता.
अगदी.
या सगळ्याचा सगळ्यात मोठा चिरस्थायी परिणाम काय झाला असं म्हणता येईल?
तात्काळ परिणाम तर मोठा होताच. दक्षिणेत मोठा भूभाग, जवळपास शंभर किल्ले आणि वार्षिक वीस लाख होणांचं उत्पन्न स्वराज्याला मिळालं. पण या मोहिमेचं खरं दूरगामी महत्त्व महाराजांच्या मृत्यूनंतर कळलं.
कसं काय?
जेव्हा औरंगजेबाचं प्रचंड आक्रमण झालं, रायगड पडला, तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांना सुरक्षित आश्रय कुठे मिळाला? तर याच मोहिमेत जिंकलेल्या जिंजीच्या किल्ल्यावर.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
पुढची जवळपास आठ वर्ष जिंजी ही मराठ्यांची राजधानीच होती आणि तिथूनच मुघलांविरुद्धचा तो स्वातंत्र्य लढा यशस्वीपणे चालू ठेवला गेला. जर जिंजी नसती तर कदाचित मराठ्यांचा इतिहास खूप वेगळा असता.
खरंय. या एका गोष्टीवरून महाराजांची ती अफाट दूरदृष्टी दिसून येते.
नक्कीच.
खरोखरच ही मोहीम म्हणजे केवळ एक लष्करी विजय नव्हता, तर उत्कृष्ट नियोजन, प्रभावी मुत्सद्देगिरी आणि भविष्याचा अचूक वेध घेणाऱ्या प्रज्ञेचं प्रतीक होती.
होय. या मोहिमेने शिवाजी महाराजांना फक्त महाराष्ट्रापुरतं नाही, तर एका अखिल भारतीय पातळीवरच्या दूरदृष्टीच्या नेत्याच्या रूपात स्थापित केलं आणि त्यांनी दक्षिणेत जो पाया घातला तो पुढे स्वराज्याच्या अस्तित्वासाठी निर्णायक ठरला.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्कीच मनात येतो की या मोहिमेतले कष्ट, साधनसंपत्ती आणि नंतर जिंजीची ती निर्णायक भूमिका बघता विचार करा, जर ही दक्षिण मोहीम झालीच नसती तर मराठ्यांचा इतिहास कसा वेगळा असू शकला असता? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न.